नमस्कार मित्रांनो, dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाडत आहोत बोर आणि मित्रांनो आता बघूया पाणी लागतं का नाही, कसं आहे. आणि हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आता बोर आले, तुम्हाला दाखवतो पाडायला. इथं बोरवेल आलेली आहे. आता आपण पूर्ण हा मिनी व्लॉग होणार आहे, तुम्ही बघा आणि मी पूर्ण तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. चला, पाऊस पडल्यामुळं इथं कसं झालंय, आरलंय, त्याच्यामुळे इथं दगड घालावं लागलेले आहेत खाली. ते जड घेऊन यायला लागलेत आता इकडं.
लोखंडाचा आहे तो.
लोखंडाचं आहे ते भरपूर. असले काम करावं लागतंय.
हो, कष्ट करा कष्ट.
पाईप बघा कसा येतो त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक. पाईप आता त्यामध्ये बसणार. हे असे पोते पण लागतात. मी पोते घेऊन आलो येताना आताच. हे असे पोते ह्यांना द्यावं लागते. तर आता बोर पाडायला सुरुवात झाली आणि आपण आता पोते घेऊन जाऊ. कितना चाहिए?
चार बांधे
हा, चार पाच.
दो दिन पहले अभी बात में.
हा, पाईप कसं लावतात बघा. अरे मित्रांनो, शंभर फूट गेले आता. हा पाचवा पाईप आहे, वीस फुटाचा एक पाईप राहते. अजून तर काय लागलं नाही बघा. बघू आता कधी लागते. चला बघा मित्रांनो, मेहनत बघा. आमचे भाऊजी पाणी घेऊन आलेले आहेत आता. मित्रांनो पाणी बघा, पाणी. सध्या एकशे चाळीस फूट गेले, अजून चालू आहे. भरपूर वेळ लागते त्याला. म्हणलं तोपर्यंत काहीतरी खाऊन घ्यावं म्हणून आम्ही बाहेर आलोय. तर मित्रांनो, आपल्या बोरला पाणी लागलेलं आहे आणि एवढा आनंद झालाय काय सांगू नका. मी तुम्हाला बोरला पाणी लागलेलं दाखवतो, बघा तुम्ही.
ऐंशी फुटाला लागले. हां, तर फायनली मित्रांनो बोरचं सगळं पॅक वगैरे करून झाले. हे बघा, आता पॅक वगैरे केले सगळं असं. आता आपण याच्यामध्ये मोटर वगैरे टाकायचं आणि मग पाणी आपल्याला भेटणार.
जाके उठा रहा इधर घुसना चाहिए,
चला आता आपण निघूया घराकडे.